कोबीची तीच तीच भाजी आणि वड्या खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर कोबीपासून वेगळा असा नाश्त्यासाठी बनवा किंवा जेवणासाठी पंधरा मिनिटात तयार होणारा हा पदार्थ नाकतोंड मुरडणारेही अगदी आवडीने खातील आणि कुणीही म्हणणार नाही की कोबीपासून हा पदार्थ बनवलेला आहे. मग चला बनवूया रेसिपी. त्यासाठी मध्यम आकाराचा कोबी घेतला आहे. कोबीच्या वरचे एक दोन लेयर्स काढून त्यानंतर पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. आता कोबीचे दोन भाग करून घ्यायचे. कोबी घेताना मात्र कोवळाच घ्यावा, खूप मोठ्या आकारातला घेऊ नका, तो खायला चांगला लागत नाही. कोबी अगदी पातळ चिरावा. एकसारखा चिरून घेण्यासाठी इथे मी स्लायसर वापरला आहे, त्यामुळे कोबी एकसारखा चिरला जातो. कारण कोबी चिरणं म्हणजे हे मोठं जिकरीचं काम असतं. एकसारखा चिरला जात नाही, जाडसर चिरला तर तो व्यवस्थित शिजत नाही. त्यामुळे स्लायसर घेऊन अगदी मस्त असा हा बारीक कोबी चिरला जातो. बघाल तर एकसारखा कोबी चिरला गेला आहे. हा पदार्थ बनवण्यासाठी मी फक्त अर्धा कोबीचाच वापर केला आहे. तुम्हाला हवा असेल तर संपूर्ण कोबी वापरू शकता. आता कोबी चिरून झाल्यानंतर त्याच स्लायसरने आपल्याला मध्यम आकाराचा एक कांदाही स्लाइस करून घ्यायचा. कांदाही स्लाइस केल्यामुळे एकसारखा चिरला जातो. यासाठी मी स्लायसरनेच कांदा चिरून घेतला. त्यानंतर यामध्ये पाव चमचा मीठ घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मीठ घातल्यामुळे कोबी आणि कांद्याला पाणी सुटतं, ते काढून टाकण्यासाठीच यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि पाच मिनिटं हे बाजूला ठेवायचं. पाच मिनिटं आपण हे असंच ठेवूया, तोपर्यंत हिरवं वाटण बनवून घेऊ. तर इथे दोन इंच आलं घेतलं आहे, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मी सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. एक चमचा जिरे घेऊन ही जाडसर भरड करून घ्यायची. मिक्सरमध्ये करायची नसेल तर अगदी खलबत्त्यामध्येही करू शकता. थोडंसं जाडसरच हे ठेवायचं. मिरचीचा हा ठेचा करून झाला. कोबीलाही पाणी व्यवस्थित सुटलं जातं, मऊ झालं आहे. कोबी आणि कांद्यातलं हे पाणी सगळं निथळून घ्यायचं. तर हाताने व्यवस्थित प्रेस करून यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं. बघाल तर भरपूर पाणी कोबीला सुटतं. कोबीमधला जो उग्रपणा असतो तो निघून जावा म्हणून यावर थोडंसं मीठ घालून त्यातलं पाणी काढून घेतलं. त्यामुळे कोबीला एक वेगळा असा उग्रवास येत नाही. कोबीतलं पाणी निथळून घेतल्यामुळे तो हलकासा मऊ होतो. हाताने मोकळा करून घ्यायचा आणि आता यामध्ये मसाले घालायचे. मसाल्यामध्ये आहे पाव चमचा लाल तिखट, कारण आपण हिरव्या मिरच्याही वापरलेल्या आहेत. अर्धा चमचा हळद घालायची, अर्धा चमचा गरम मसाला, थोडासा चटपटीत हा पदार्थ हवा म्हणून अर्धा चमचा चाट मसाला घातला. एक चमचा धने खलबत्त्यामध्ये कुटून घालायचे, अगदी बारीक पावडर करायची नाही, पण जरूर घाला, त्यामुळे हा पदार्थ खायला अतिशय चविष्ट लागतो. त्यानंतर हिरवी मिरची, लसूण आल्याची जी पेस्ट आहे तीही घालून घेतली. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे पदार्थ छान असा कुरकुरीत होतो. तांदळाचं पीठ घालून हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
जर तुम्हाला तांदळाचं पीठ वापरायचं नसेल तर त्याऐवजी ज्वारीचं पीठ वापरू शकता. यामध्ये जराही पाण्याचा वापर करायचा नाही. जे काही कोबीचा ओलसरपणा असतो त्यामध्येच ही कणिक व्यवस्थित भिजली जाते. आता यात घालायचं आहे बेसन पीठ. तर इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलं, पण थोडं थोडं करून हे बेसन पीठ घालायचं. कोबीचा जो ओलसरपणा आहे त्यामध्येच कणिक भिजवायची आहे, त्यामुळे बेसन पीठ देखील थोडं थोडं करून घालायचं आणि कणिक भिजवायची. कोबीचा जो ओलसरपणा आहे त्यामध्येच कणिक व्यवस्थित भिजली जाते, वेगळं असं पाणी घालण्याची गरज पडत नाही. तर राहिलेलं जे अर्धा वाटी बेसन पीठ होतं तेही यामध्येच घातलं. आता हे व्यवस्थित भिजवून घेऊ. दोन ते तीन मिनिटं हे चांगलं मळून घेतल्यानंतर पीठ बघाल तर इतपत घट्टसर होतं. यापेक्षा पातळ हे पीठ नको, नाहीतर पदार्थ व्यवस्थित बनला जाणार नाही. यामध्ये जराही पाण्याचा वापर केलेला नाही. हाताला पीठ चिकटू नये यासाठी थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं आणि यापासून वडे बनवायचे आहे. तर वडे तुम्हाला किती लहान, मोठे, जाडसर हवे त्यानुसार पिठाचा गोळा घ्यायचा. वडे थापताना थोडेसे जाडसरच थापायचे, खूप पातळ थापलेले नाही. हाताला जर पीठ चिकटत असेल तर थोडंसं तांदळाचं पीठ वापरून हे वडे थापून घ्यायचे किंवा मग केळीचं पान प्लॅस्टिकच्या कागदावरही वडे थापून घेऊ शकता. आता लगेचच वडे शॅलो फ्राय करायचे आहे, कारण हे वडे आपण डीप फ्राय करणार नाही. चार ते पाच चमचे तेल पॅनमध्ये घालून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की लगेचच तयार केलेले वडे त्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. कमी तेलामध्ये देखील अगदी कुरकुरीत वडे तळले जातात, त्यामुळे डीप फ्राय करण्याची अजिबात गरज पडत नाही. वडे तळताना गॅस हा मध्यम आचेवर ठेवायचा. एका बाजूने छान असा सोनेरी रंग आला की मगच दुसऱ्या बाजूने पलटवून घ्यायचे आणि दोन्ही बाजूने मस्त कुरकुरीत होईपर्यंत वडे फ्राय करायचे आहे. कमी तेलातही वडे छान असे कुरकुरीत होतात. बघाल तर बघता क्षणी खावेसे वाटतील इतके चविष्ट हे वडे तयार होतात. कोबीची तीच तीच भाजी आणि वड्या खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर अगदी झटपट दहा पंधरा मिनिटात तयार होणारा हा नाश्त्यासाठी असो किंवा जेवणासाठीचा पदार्थ. दोन्ही बाजूने छान कुरकुरीत होईपर्यंत वडे तळून घेतले आणि असे हे गरमागरम कोबीचे वडे बनवायला सोपे आहे, खायला तितकेच चविष्ट. डीप फ्राय न करता देखील हे वडे तितकेच कुरकुरीत होतात. आवाजावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल, अगदी परफेक्ट असे हे कोबीचे वडे तयार झाले. खायला अतिशय चविष्ट लागतात. बघता क्षणी खावेसे वाटतील. गरमागरम चहासोबत हे वडे खायला अप्रतिम लागतात. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.